स्वबळावरच करणार आहोत. परंतु 2024 लोकसभा यामध्ये यावर सगळ्यांचं एकमत आहे की भाजपचं सरकार गेलं पाहिजे देशात आणि त्या मुद्द्यावर ही तात्कालिक गोष्टीवर झालेलं एकत्रीकरण आहे.
सर, आपण कुठल्या मुद्द्यावर निवडणूक लढवणार Maharashtra त?
Maharashtra मध्ये जर बघितलं तर आम आदमी पार्टीचा जो अजेंडा आहे प्रामुख्याने जर नमस्कार, मी अजित फाटके पाटील. नुकतीच मी आम आदमी पार्टी प्रदेश कार्यकारी अध्यक्ष ही जबाबदारी घेतली आहे आणि ही जबाबदारी घेतल्यानंतर Maharashtra तील संपूर्ण जिल्ह्यामध्ये, शहरामध्ये आम्ही आढावा बैठकांचं आयोजन केलं आहे. या आढावा बैठकाच्या माध्यमातून पक्षाची आत्ताची स्थिती समजून घेणं, येणाऱ्या निवडणुकीसाठी पक्षाला सक्षम करणं आणि एक सक्षम राजकीय पर्याय Maharashtra तील लोकांसमोर देणं या जाणीवेतून आणि या भूमिकेतून या आढावा बैठकांचं आयोजन करण्यात आलं आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये या Maharashtra मध्ये लोकांच्या समस्येसाठी आज जर बघितलं Maharashtra मध्ये तर शेतकऱ्यांच्या शेतमालाच्या भावाचा मुद्दा असेल, पेपरफुटीचा मुद्दा असेल, युवकांच्या रोजगाराचा प्रश्न असेल, आरोग्याच्या समस्या असतील, शिक्षण महागडं झालं आहे आणि त्यामधून जे एक असंतोष तयार होत आहे, तर या सगळ्या प्रश्नांचं उत्तर म्हणून ज्या पद्धतीने आम आदमी पार्टी दिल्लीमध्ये, पंजाबमध्ये लोकाभिमुख राज्य राबवलं जात आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचा वसा आपण सांगतो, जे आपले आदर्श आहेत Maharashtra तून, तर त्यांच्या आचाराचं आणि विचारांचं लोककल्याणकारी राज्य आम आदमी पार्टी अरविंदजी केजरीवाल, भगवंतजी मान हे प्रत्यक्षामध्ये उतरवत आहेत आणि तोच विचार, तोच आचार येणाऱ्या काळामध्ये हाच पर्याय या Maharashtra तील जनतेलाही देणं, त्यासाठी म्हणून आम आदमी पार्टी इथून पुढे येणाऱ्या सगळ्या निवडणुका एक सक्षम पर्याय म्हणून या Maharashtra मध्ये आम आदमी पार्टी समोर येईल आणि त्या अनुषंगाने म्हणून या बैठकांचं आयोजन करण्यात आलं आहे. Maharashtra मध्ये जे सुरू आहे तर भाजपकडे जे तथाकथित वॉशिंग मशीन आहे त्यामधनं सगळे धुवून काढण्याचा ते प्रयत्न करत आहात. तुम्ही, आमचं म्हणणं आहे, Maharashtra तील जनतेला आम्ही ओळखतो, इथले विचार ओळखतो, शाहू फुले आंबेडकरांचा हा Maharashtra आहे. तुम्ही नेत्यांची कितीही बेरीज करायचा प्रयत्न केला तर जनतेमध्ये आणि मतदानामध्ये तुमची वजाबाकीच होणार आहे, हे मी या ठिकाणी ठामपणे सांगू इच्छितो. जनतेच्या प्रश्नावर न बोलता फक्त फोडाफोडीच्या माध्यमातून दबाव टाकून तुम्ही कुणालाही जरी नेत्यांना आपलंसं केलं, परंतु जनमत मात्र तुमच्याबरोबर येणार नाही.